मुंबईसह राज्यात दहीहंडीचा उत्साह. अनेक गोविंदा मंडळांनी देखाव्यातून दिली ऑपरेशन सिंदूरच्या वीरांना मानवंदना. महानगरपालिका निवडणुकीच्या विजयाची दहीहंडी महायुतीच फोडणार. हंडीतलं लोणी जनकल्याणासाठीच होणार खर्च. दहीहंडी उत्सवात मुख्यमंत्र्यांचा टोला. आगामी महानगरपालिका निवडणुका महायुती म्हणून एकत्रच लढवणार. कोल्हापूर इथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांना पुण्यतिथीनिमित्त सदैव अटल स्मृतीस्थळावर राष्ट्रपती, पंतप्रधानांसह अनेक मान्यवरांनी वाहिली आदरांजली. मुंबईसह राज्यात काल रात्रीपासून पावसाची हजेरी. मराठवाडा, कोकणात जोरदार पाऊस. मुंबई, ठाणे, रायगड आणि नाशिकला उद्या सकाळपर्यंत रेड अलर्ट. आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत देशाच्या इलेक्ट्रॉनिक्स निर्यातीत सत्तेचाळीस टक्क्यांची वाढ. गेल्या दशकभरात ही निर्यात कैक पटींनी वाढल्याची केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांची माहिती. राष्ट्रपती किंवा राज्यपालांनी विधेयकाला संमती देण्यासाठीची कालमर्यादा न्यायालयानं निश्चित करणं संविधानाच्या विरोधात असल्याचं केंद्र सरकारनं मांडलं मत. अमेरिका आणि रशियाच्या राष्ट्राध्यक्षांमधल्या चर्चेचं भारताकडून स्वागत. भारताच्या शांततेच्या भूमिकेला अनुसरूनच ही बैठक झाल्याची परराष्ट्र मंत्रालयाची प्रतिक्रिया. आणि जेरुसलम इथे सुरू असलेल्या ॲथलेटिक्स स्पर्धेत भारताच्या अंकिता ध्यानीनं महिलांच्या दोन हजार मीटर अडथळ्यांच्या शर्यतीत पटकावलं सुवर्णपदक.